बीडच्या आष्टी तालुक्यात धक्कादायक प्रकार घडलाय. HIV झाल्याच्या अफवेनं कुटुंबाला वाळीत टाकण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. या कुटुंबातील मुलीचा HIVनं मृत्यू झाला अशी अफवा पसरल्यानं पीडित कुटुंबासोबतचे व्यवहार लोकांनी थांबवलेत. पाहुयात नेमकं काय घडलंय.
बीडच्या आष्टीतील एका कुटुंबातील लेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा कुटुंबावर मोठा आघात होता. मात्र मुलीचा मृत्यू HIVनं झाल्याची अफवा पसरली आणि या कुटुंबाचं जगणं कठीण झालंय. या पीडित कुटुंबातील मुलीचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला. हा मृत्यू HIVमुळे झाला अशी बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. नंतर गावकऱ्यांनी या कुटुंबाला वाळीत टाकल्याचा दावा पीडित कुटुंबानं केला.
खोटा आजार त्यांनी HIV म्हणून हे केलं ना, एड्स आहे म्हणून हे म्हणून सांगितलं. ते लोक कुणी सुद्धा आम्हाला जवळ येऊन देणार, आमचे मुलं सुद्धा आमच्यापाशी येणार, सगळे असे लांब लांब जाते. आमच्या घरातले कुणी सुद्धा आलेले नाहीत. आणखीन सुद्धा अंतिम संस्कार झाल्यापासून कोणी अशी येत सुद्धा नाहीत आणि जात सुद्धा नाहीत, बोलत नाहीत.
HIVच्या खोट्या माहितीमुळे गावकरी आपल्या जवळही येत नसल्याची व्यथा मृत मुलीच्या वडिलांनी मांडली आहे. तर खोटी माहिती पसरवण्यात पोलीस आणि आरोग्य विभागाचाच हात असल्याचा आरोप मृत मुलीच्या वडिलांनी केला. डॉक्टर आणि पोलिसांची पीडित कुटुंबानं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारही दाखल केली आहे.
आज आम्हाला गावामध्ये कुणीही आमच्या जवळ येत नाहीत. आम्हाला बघितलं की लोक लांब लांब जातात. असे हा यांना HIV आहे, ह्या ह्या आजाराने ग्रस्त आहे, त्याच्यामुळे आमच्याकडं कुणीही येत नाहीत. वाळीत टाकायचा प्रकार केलेला आहे.
सासरच्या लोकांकडून आपल्या मुलीला त्रास देण्यात आला. ती आजारी पडल्यानंतर तिला पुन्हा सासरी नेता येऊ नये यासाठी HIV झाल्याचं सांगत समाजात आपली बदनामी केली. या संपूर्ण कृत्यात पोलीस आणि आरोग्य अधिकाऱ्यांनी त्यांना साथ दिल्याचा आरोप या कुटुंबाचा आहे.
लग्न करून घेतलं होतं त्यांनी. लग्न केल्यामुळे हिला न्यायचंच नाही म्हणून असं सोडून दिलं होतं त्यांनी. असं सोडून दिल्यासारखंच होतं. असं दवाखान्यामध्ये एक रुपया खर्च नाही, काय नाही दिलेला. असं लोकांनी गाववर्गणी करून, लोकवर्गणी करून सगळे ते ऑपरेशन केलं.
लोकांनी
म्हणजे आजाराची अफवा पसरवली.
आजाराची अफवा पसरली.
तिला आजार नव्हताही, हे फक्त सासरच्या लोकांनी सांगितल्या, पोलिसांना आणि डॉक्टरांना त्यांनी सांगून ह्यांनी हा खेळ केला.
मात्र पीडित कुटुंबाला वाळीत टाकलेलं नव्हतं अशी माहिती पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हनपुडे यांनी दिली आहे. तर पोलिसांनी अफवा पसरवल्याचा कुटुंबाचा आरोपही त्यांनी फेटाळून लावलाय.
त्या कर्मचाऱ्यानं जो फोन केलेला आहे ती काळजीपोटी वडिलांना फोन केलेला आहे, काळजी घ्यावी म्हणून फोन केलेला आहे. त्यांना कुठलीही अफवा पसरवलेली नाही किंवा काही नाही. आणि त्या गावामधील लोकांनी देखील संबंधित कुटुंबाला वाळीत वगैरे टाकलेलं नाही. आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या गावात जाऊन बैठक देखील घेतलेली आहे आणि संबंधित कुटुंबाला कोणीही वाळीत टाकलेलं नाही, तशी कुठलीही तक्रार देखील वाळीत टाकल्याबद्दलची आलेली नाही.
या प्रकरणाची सध्या पोलिसांकडून चौकशी केली जाते. मात्र एक अफवा तुमचं आयुष्य खराब करू शकते हे या घटनेवरून स्पष्ट होतंय. तपासाअंती जर कुणी दोषी आढळलं तर त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी या पीडित कुटुंबानं केली आहे.
विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Beed.